समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. संग्राम देशमुख यांची भिलवडी येथे भव्य प्रचार पदयात्रा काढण्यात आली. यावेळी एकच भाऊ संग्राम भाऊच्या जयघोषाने भिलवडी दणाणून गेली होती. मतदारांमध्ये शासनाने केलेली कामे, योजनांची झालेली जनजागृती, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, कार्यकर्त्यांचा उत्साह व वाढता सहभाग यामुळे विजय निश्चित असल्याचा विश्वास पदयात्रेमध्ये सहभागी ग्रामस्थांनी संग्राम देशमुख यांना दिला. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी भिलवडी गावामध्ये पदयात्रा काढून जनतेशी संवाद साधला. संग्राम देशमुख यांचे भिलवडी गावामध्ये आगमन होताच ग्रामस्थांच्या वतीने हलगीच्या निनादामध्ये पुष्पहार घालून जल्लोषात स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम संग्राम देशमुख यांनी भिलवडी गावचे आराध्य दैवत मारुती रायाला पुष्पहार घालून वंदन केले. त्यानंतर भिलवडी येथील सर्वच गल्ल्यांमधून संग्राम देशमुख यांची पदयात्रा सुरू झाली. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. महिला वर्गांनी आपल्या लाडक्या भावाचे औक्षण करून स्वागत केले. आम्ही तुमच्या पाठीशी आहे, चिंता करू नका, असा आशावाद व्यक्त केला. संग्राम देशमुख यांनी पंचशील नगर येथील बौद्ध विहारामध्ये जाऊन तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून अभिवादन केले. या प्रचार पदयात्रेमध्ये संग्राम देशमुख यांच्या पत्नी अपर्णा देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने महिला व पुरुष कार्यकर्ते सहभागी झाले होते.
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक उद्याच्या 20 तारखेला या ठिकाणी मतदान होते आणि या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी आम्ही या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आग्रही विनंती करतो. खऱ्या अर्थानं भिलवडी आणि भिलवडीच्या परिसरातील पूरपट्ट्यातली असणारी आमची सर्व गावं, त्या गावामध्ये महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये जी मदत झाली ती आज तारखेअखेर कोणत्याही सरकारने त्या ठिकाणी मदत केलेली नाही. या ठिकाणी काँग्रेसवाले म्हणतायत की विरोधक पूरपट्ट्याच्या वेळी कुठं होते. त्यांना माझा सवाल आहे की आम्ही केलं नाही ते फक्त एकच केलं नाही, पोस्टरबाजी, फोटोबाजी, चमकोगिरी आम्ही केली नाही. आम्ही जे केलं या पूरपट्ट्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यापासून कुटुंबापर्यंत प्रत्येकाला मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, मी स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्रभैया वाळवेकर होते. या पूरपट्ट्यातल्या प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला पूरपट्ट्याच्या काळामध्ये आम्ही दिलेला आधार जवळून हृदयामध्ये त्याची कल्पना आहे. तुम्ही काय म्हणता याला फार महत्त्व नाही. तुम्ही गेली 40 वर्ष या ठिकाणी सत्ता भोगताय. 40 वर्षामध्ये या पूरपट्ट्यातल्या लोकांना पुरापासून संरक्षण देण्याची भूमिका तुमच्याकडून घेतली गेली का?
या पूरपट्ट्यामधल्या ज्या घरबाधित झाली, 95,100चं अनुदान आपण दिलं. आजही हजारो लोकांना अनुदानापासून लोक वंचित आहेत. त्यासाठी तुम्ही कृषी राज्यमंत्री असताना काय केलं? तुम्ही आज आघाडीच्या सरकारमध्ये तुम्ही स्वतः मंत्री होता, त्या काळामध्ये तुम्हाला करता आलं नाही. म्हणून माझ्या या ठिकाणी आपल्या वतीनं जाहीर त्यांना आव्हान आहे, जे तुम्हाला करता आलं नाही त्याच्याप्रती तुम्ही या ठिकाणी मतदान मागायला तुम्हाला अधिकार नाही. उद्याच्या 20 तारखेला मतदार बंधू भगिनी या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यांची जागा या ठिकाणी दिसल्याशिवाय, खोटारडेपणा उघडा झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. क्षारपड जमिनीसाठी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या. आपल्याला कल्पना असेल, 1995ला स्वर्गीय संपतराव देशमुख अण्णा आमदार झाले. पहिल्यांदा ड्रोनद्वारे सर्वे या महाराष्ट्र सरकारनं या पूरपट्ट्यातल्या क्षारपड जमिनीचा त्यावेळी केला होता. त्यानंतर गेली 20-25 वर्ष या राज्यकर्त्यांनी त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं, ही वस्तुस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून एक गुंठासुद्धा जमीन या ठिकाणी क्षारपड राहणार नाही, हा आमचा या ठिकाणचा प्रोग्राम असेल.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.